हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्या भावा बहिणींचा चहा नाश्ता जेवण? तर भावा बहिणीनं माझं झाला आता चहा पाणी. आणि त्यात विषय असा झाला की रात्री एक दीड वाजेपर्यंत आम्हाला झोप नव्हती. ती आता झोप कशामुळं नव्हती ही पण तुम्हाला सांगते, आणि तुम्हाला काय भावा बहिणींना तर माहितीच असेल. आता राजूचं प्रकरण झालेलं, म्हणजे राजूचं त्या सासरवाडीत त्याला हानमार झालेली, त्याच्यामुळं आम्हाला राजा झोपला पण आमच्या जीवाला झोप नाही ना, आम्हाला टेन्शन टेन्शन टेन्शन. तर तुम्हाला सांगते रात्री किती बारा साडेबारा वाजता आहे ना आमचा म्हणजे राजा झोपला होता, त्याला ते आता हा कणकणी आलेली, हानमार झालेला, त्याच्यामुळं त्याला कणकणी आलेली, त्याचं दुखत होतं, तर तो झोपला होता. त्याचं काय रात्री आमचं त्याचं बोलणं नाही झालं. पण योगी, आव्या आणि मी आम्ही तिघ जण कॉन्फरन्सवर बोललो, बोलत होतो. मी म्हणत होती राजाला उठव, नेमकं काय झालं विचारू दे मला त्याला. पण तो म्हणला आका त्यो आता काय बोलण्याच्या ह्याच्यात नाही, तो लय टेन्शनमध्ये आहे, तो झोपलाय, त्याच्यामुळं तो काय उठायचा नाही, उद्या सकाळ म्हणला बोल त्याच्या संग. तर पण जीव राहतोय का भाऊ बहिणींना, जीव राहतोय का? असं वाटायचं कवा त्याच्या संग बोलीन, काय झालंय विचारेन. हा पण ती तुम्हाला सांगते रात्री काय बोलणं म्हणजे झालं नाही राजूचं, न म्हणजे माझं नाही झालं आणि त्याचं नाही झालं. आणि विषय असा झाला रात्री तुम्हाला सांगते एवढं रडायला बी यायचं, टेन्शन आलेलं, असं वाटायचं रडावं धडा धडा. आणि आव्या त्याला आहे ना, आव्याने त्याला दोन दिवस त्याला जेवण नव्हतं ना, दोन दिवस ते जेवला नव्हता, तर आव्याने त्याला रात्री भात कालवण करून जेवण घातलं, जेवला मग वाटतं रात्री तो. तर आव्याने स्वयंपाक करून त्याला घातला. जीवाला म्हणजे असं वाईट वाटायचं, आव्या स्वयंपाक करत होता. आता त्याला म्हणलं बाबा शेवटी कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणीनं, बहीण भावंड एकामेकाला कामाला येतात. आता आव्या किती केलं तरी आव्या राजाचा दुश्मन नाही, राजा आव्याचा दुश्मन नाही. पण काय गोष्टी अशा होत्यात की माणसाला काय गोष्टी एकामेकाच्या नाही पटल्या की एकामेकाला बोलते ती. पण शेवट सुखादुखात एकामेकाला साथ देणं तर भाग आहे. रात्री राजाची अवस्था बघून आव्याचा जीव तळतळ करायचा, त्यो आम्हाला सांगायचा का असं झालंय, भाऊला हाणलंय मारलंय, म्हणजे वाईट वाटायचं आम्हाला पण. योगीला पण राहावलं नाही. मग आम्ही रात्री तुम्हाला सांगते तिघं बी बहीण भावडं फोनवर बोललो, आव्या मी योगी. आज तुम्हाला सांगते योगी तिकडं माहेरला जाईल. आता मी काय भावा बहिणींना जाणार नाही माहेरला.
कारण की म- मला इथून निघताच येणार नाही, माझ्या पायात बीडी आहे, मला आहे ना पुरीला सोडून पुढं जाता येत नाही. आता योगी जाती आज. आता काय झालं त्यांचं, कशामुळं वादविवाद झाला हे त्यांची त्यांना माहिती. आता सकाळी म्हणजे आता मी म्हणजे सकाळी आम्ही फोन केलता तर तो सांगत होता असं झालं तसं झालं, हाणामार झाली, हानमार केली, आमच्या नवरा बायकोची भांडणं चालू होती, त्यांनी मग हाणलं मारलं असं सांगितलं त्यांनी. तर आता हो का तुम्ही तुम्हाला मी सांगते, आता त्या नवरा बायकोची भांडणं चालू होती, त्यांनी हाणलं मारलं, काय झालं ही आता जो जिथं ती उपस्थितीत माणसं होती ना तिथं त्यांनाच माहिती. त्याच्यामुळं आपण ना त्या माणसांना जास्त काय बोलू शकत ना आपल्या ह्याला बोलू शकत. पण मला एवढं कळतं भावा बहिणीनो, आपल्याला प्रत्येक गोष्टीला आहे ना जेवताना <clears throat> खडा लागलेला आहे प्रत्येक घासाला. मग आपण ती ताट आता आपण जर जेवण करत असलो, जर आपण एक घास खाल्ला आपल्याला खडा लागला, आपल्याला दुसरा घास खाल्ला आपल्याला खडा लागला, आपल्याला तिसरा घास खाल्ला आपल्याला खडा लागला, मग आपण ती ताट थोड सरकून देतो का नाही पुढं? परत आपण ती जेवण करू का नाही बाबा, आपल्याला प्रत्येक घासाला खडा लागतोय, त्याच्यामुळं आपण जेवायचं बंद करणार का नाही? पण मी आमचं राजूला आम्ही आता बहिणींच्या नात्यानं आम्ही आमच्या भावाच्या आम्हाला दोन्ही दोन्ही भावाचं सुधारणा व्हावं असं वाटतं, मला तर वाटतं वैयक्तिक. मी प्रत्येक वेळेस आहे ना भावांना दोन्ही पण समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भाऊजाईला पण आमच्या समजून सांगण्याचा पहिल्यापासून प्रयत्न केलेला आहे. संसार कसा करायचा, संसाराची जाणीव करून दिलेली आहे, लेकरं बाळ कशी सांभाळायची ह्या गोष्टीची पण जाणीव करून दिलेली आहे, प्रत्येक गोष्ट संकटाचा सामना कसा करायचा ह्या गोष्टीच्या पण जाणीव करून दिलेल्या आहेत. पण जर माणसाला जर कुठल्याच गोष्टीचा जर फरक पडत नाही म्हणल्यावर आपला पण नाईलाज आहे भाऊ बहिणींनो. आणि जर आपण काही गोष्टी जर त्यांना सांगत असलो ना तर आपल्याला येड्यात जमा करतात ती, त्याच्यामुळं वाईट वाटतं. म्हणजे एक एक दिवस असं वाटतं की ह्यांना नाही सांगितलेलं बरं. आणि विषय असा होतो की जेवढा आपण ह्यांना म्हणजे असं विषय ह्यांचा डोक्यातनं काढून टाकला का नाही की मग हो काही अशा काय घटना घडल्या की जीवाला तळतळ लागते. मग असं वाटतं की ह्यांचा विषय नाही घ्यायचा, ह्यांना बोलायचं नाही, जी ह्यांच्या जीवनात होईल ती होईल. आणि जर ह्यांना असं काय झालं तर मग जीव राहवत नाही, जीवाला त्रास होतो. मग असं आहे. रात्री तुम्हाला सांगते अन्न पाणी खाऊ वाटेना व्यवस्थित, झोप झोप येईना, म्हणजे असं एक टेन्शन वाढल्यावानी व्हायचं. हा म्हणजे आता कोणच्या बहिणीला वाटतं का की बाबा भावाचं वाईट व्हावं, पण आपल्या भावांनी बी ऐकलं पाहिजे. आता तुम्हाला सांगते, जर तो सासरवाडी जाऊन राहिला नसता तर कशाला एवढं झालं असतं. आपल्या घरी आपली चटणी मीठ मिरची आपल्या संग भाऊ बहिणी. हा सासरवाडीच्या लोकांनी मारायचं त्याला. आणि तसं म्हणाय गेलं तर त्यांचं आहे ना कारण येत बी नव्हतं मारायचं. आता त्यांनी मारलंय, तुम्हाला सांगते का मारलं का नाही मारलं ही त्यांची त्यांना माहिती. आता ही ती त्यांच्या पद्धतीनं सांगणार, ही ह्यांच्या पद्धतीनं सांगणार. बोलायचं कुणाला, राजा राजाच्या पद्धतीनं सांग सांगणार, ती त्यांच्या पद्धतीनं सांगणार. मग आता <clears throat> विश्वास तरी कुणा ठेवू? आता आपल्या भाव आपलाय म्हणल्यावर आपण आपल्या ह्याच्यावर विश्वास ठेवू. पण आता काय म्हणतात का नाही, तिथं काय झालं ही त्यांची त्यांना माहिती. पण माझं म्हणणं एवढंच आहे की ह्यांनी पण तिथं जायलाच नव्हतं पाहिजे. तरी आम्हाला वाटतच होतं की ह्यो जी चाललाय ना ही नक्की काहीतरी घटना घडणार आहे तिथं गेल्यावर. कारण की ह्याच्या आधी पण ह्याच गोष्टी झालेल्या आहे. बायको बायकोच्या मागं जातो तो गबाळ गोंधळून, पण काय नाही काय घटना घडूनच येते त्या. त्याच्यामुळं कसं आहे भाऊ बहिणीनं, आपण प्रत्येक गोष्टीला त्याला सावरायचा, त्याला बी आणि त्याच्या बायकोला पण सावरायचा प्रयत्न करतो. पण त्यांनी आपल्याला वाईटच गृहीत धरलेला आहे त्यांनी. त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, जास्त म्हणजे असं वाटतं ह्यांचा विषय बी टाकून द्यावा. आणि हो का आता तुम्हाला सांगती, त्याचा मोबाईल ही गेला भाऊ बहिणीनो. कामधंदा आता तुम्ही सांगा, आपण दुष्काळात तेरावा महिना दुखी मिळवून सुखी दोन घास खायचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यात हे असं भुरदंड आहे. तर आज योगी जाणार आहे वाटतं तिथं, गेल्यावर तर तुम्हाला दिसलच. मी काय जाणार नाही भाऊ बहिणीनो, कारण तुमचं दाजी आहे तर कामावर, तुमचं दाजी कामावर, पुरींला घरी मी एकटं सोडून नाही कुठं जाऊ शकत, त्याच्यामुळं मी काय जाणार नाही. बघू योगी काय म्हणते. त्याला तर म्हणलं होतं सकाळीच दोघाला भावांना म्हणलं तुम्ही दोघं बी इकडं या, दार लावा आणि दोघं निघून या इकडं माझ्यापाशी. पण ते म्हणला मला कामाला जायचंय, मोठा म्हणला मला जायचंय कामाला सोलापूरला राहतच. तर म्हणलं जा मग, काम तर के करावंच लागणार आहे कुठे गेलं तर. पण विषय म्हणजे असा आहे की आपण कुणाच्या सांगण्यावर हो का, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. भावा बहिणीनं जो माणूस स्वतःची बुद्धी चालवतो ना तो जीवनात कुठंच कमी पडत नाही त्याला, त्या माणसाला त्या जीवनात कुठंच कमी पडत नाही. पण जो माणूस लोकाच्या बुद्धीनं चालतो ना त्याचं जीवनात काहीच खरं नाही. आज तुम्हाला सांगते, त्याने एवढं काम कष्ट करून पैसे मिळवलेलं सगळं चेन हाज्या माझ्या वारीच घातल्यात सासरवाडीत राहून त्यांनी.
हा मग आता काय करायचं सांगा तुम्ही. आज रुपया रुपया त्याने सारखा व्हिडिओमध्ये आम्ही बघतो, व्हिडिओमध्ये त्यानं थोडं तुम्हाला सांगते सारखी बोट कापलेली दाखवतो, रक्ता बंबूळ झालेले दाखवतोय आमक. अरे मग बाबा आमचं एवढंच म्हणणं होतं त्याला सांगायचं की आम्ही प्रत्येक वेळेस त्याला फोनवर पण सांगण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला अजिबातच कुठल्या गोष्टीचं त्याच्या डोक्यात बसत नाही की जीवनात येऊन आपण पैसे सगळीच कमावत्यात, पैसे कुणी कमवत नाही असं नाही. जीव जन्म घेतला म्हणजे काम तर आपल्याला हो का ह्या मोहमाया तर जगावंच लागतं. जन्म आपण घेतो ही काहीतरी करण्यासाठीच घेत असतो आणि जीवनात येऊन कष्ट ही सगळ्यांनाच करायचंय. फक्त जे आपण कष्ट केलेलं असतं ना त्या कष्ट केलेले आपण चार पैसे कोणत्या दिशेने लावायचं, कोणत्या मार्गाने लावायचं ह्या ज्ञान खरं म्हणलं तर आलं पाहिजे. पैसा कमवायला कुणी बी कमावतोय, मी कमावती, तुम्ही कमावताय भाऊ बहिणीनो, त्यो कमावतोय, पण त्यो पैसा कोणत्या मार्गाला लावायचा ही ज्याच्या त्याच्यावर अवलंबून आलं. आता तुम्हाला थोडक्यात <clears throat> दृष्टिकोन म्हणजे थोडक्यातून उदाहरण देते मी. तुम्ही बी चार पैसे कमावताय, मी बी चार पैसे कमावते. हा तुम्ही बी चार पैसे कमावताय, मी बी चार पैसे कमावते. आता तुम्ही तुमचं जी चार पैसे कमावलेलं आहे ही योग्य योग्य कामाला लावताय, म्हणजे योग्य जिथं वापर करायचा त्याच ठिकाणी तिथं तुम्ही त्या पैशाचा वापर करताय. आणि मी मी कमावलेलं चार पैसे आहेत ना सगळं हाज्या माझ्या वारी असं बोगस मध्ये घालावती. आता मला कष्ट तर मला बी करावं लागतंय, कष्ट तर तुम्हाला पण करावं लागतंय, पण मी माझं सगळं पैसे हाज्या माझ्या वारी घालावती आणि तुम्ही तुमच्या कष्टाच्या पैशाचं काहीतरी चीज करताय, योग्य कामालाच लावताय. मग भावा बहिणीनो, आणि मी काय म्हणतात हरभरा खाल्ला हात कोरड, माझं कमवून बी काय उपयोग नाही, कारण की माझा हाज्या माझ्यावरच मला पुरणा. आणि मग विषय असा होतो की ज्या वेळेस आपल्याकडे टाइम येतो ना त्यावेळेस आता मा हाज्या माझ्या करते मी म्हणल्यावर मग टाइम आल्यावर माझ्यापाशी रुपया राहणारच नाही ना, विषयच येत नाही ना. आता तुम्ही तुमचा पैशाचा योग्य वापर करताय म्हणल्यावर तुमच्यापाशी पैसा राहणार, कारण की तुम्ही योग्य तिथंच त्याचा वापर करताय. हा तर तुम्हाला सांगते, जर पैसा जर योग्य त्याचा वापर केला तरच टिकतो, नाही केला तर टिकत नाही. आणि जर मग मी माझा पैसा जर हाज्या माझ्यावर जर उडवत असेल तर माझा तुमच्यावर काही एक अधिकार येत नाही तुम्हाला बोलायचा, असं बी होतंय ना. कारण की तुम्ही तुमच्या कष्टाचा योग्य वापर करताय, मी माझ्या कष्टाचा दुरुपयोग करते, असं होतं ना. ह्या गोष्टीचं पण नॉलेज आलं पाहिजे ह्याला. त्याला प्रत्येक वेळेस आम्ही ह्याच गोष्टी समजून सांगितल्या, बाबा कष्ट जरी केलं तरी त्या कष्टाच्या चार पैशाचा तू योग्य मार्ग, योग्य काम म्हणजे योग्य ती उपयोग कर. आज त्याने एवढं तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं, किती दिवस झालं कामाला जातो, बहिणींनी तर कधी एक रुपयाची त्याच्याकडून अपेक्षा केलेली नाही, कधीच नाही. परिस्थिती नाजूक होती तवा बी नाही आणि आता पण नाही. आता तर देवाने आपलं चांगलं आहे, त्याच्यामुळं आता तर काही विषयच येत नाही. पण तुझा तू परपंच, तुझी तू लेकरं बाळ सुख समाधानात काम कष्ट करून खाऊ शकतोय, पिऊ शकतोय, ह्या दृष्टिकोनातून. राहिली गोष्ट तर आव्याची, आव्या त्याचा तो मी म्हणते कच कोंब कसं का व्हायना, आळणी खराट कसलं करून खाईल त्याचा तो, त्याचं पण तुम्ही टेन्शन घेऊ नका. पण तुम्ही तुमचं संसार नीट व्यवस्थित करा, तुमची लेकरं बाळ करा. आज भाऊ बहिणीनं ह्यांना ह्यांच्या लेकराच्या शाळेची सुद्धा चिंता नाही. पोरगी आता त्याच्या बायकोला बोलाय गेलेलं तर आपल्याला म्हणजे आपण जर बोलाय गेलो आपला एक अधिकारच नस नाही असा ह्यांनी ते त्यांनी ठेवलेला आहे, कारण की आपण बोलायचंच नाही काय. आता तर मन मोकळं येतं त्यांना, त्यांच्या मनानेच काही पण करू शकतात ती, जसं त्यांच्या मनाला वाटेल तसंच करू शकतात ती. हम्म असा विषय झालाय. आणि बायकोच्या मागं जाऊन त्यांनी त्याचं ही कुटाणा झालाय. जर आम आता आम्हाला तर ते बोलत नाही, फोन करत नाही, उगा आव्याकडून कळालं त्याच्या सासरवाडीला झालेली ही घटना, पण बहिणींचा जीव राहत नाही. राहत आहे का सांगा बरं तुम्ही? हा मग रात्री आव्याने त्याला भाकर म्हणजे भातन कालवण करून घातलं, जेवण घातलं. दोन दिवस झालं तो अनपाणी नाही, स्टँडवर झोपतोय. मग आता बायकोला पण कळाय पाहिजे की बाबा आपल्या माहेरात आलाय आपला नवरा आणि आपल्या माहेरात येऊन आपला भावन आपला बाप आपल्या नवऱ्याला मारतो. एक तर हो का, मला काय म्हणायचंय भाऊ बहिणींनो, जर त्याचा जर काय जर त्याला वाटत असेल तिला की ह्यो नवरा व्यवस्थित नाही किंवा काय नाही, ह्यो योग्य नाही, माझ्या मला नीट व्यवस्थित सांभाळू शकत नाही, तर तिनं बिनधास्त तिच्या आईबापापाशी राहावं. आणि जर तिला नवऱ्या संग जर राहायचं असेल तर आईबापाचं नाही, नवऱ्याबरोबर व्यवस्थित आपल्या नवऱ्याच्या घरी राहून परपंच व्यवस्थित करावा, त्याची लेकरं बाळ नीट सांभाळावा. एवढं आपल्याला म्हणायचंय भाऊ बहिणीनं, नाही तर आपण नाही त्याला दोष द्यायचा ना तिला दोष द्यायचा. आणि तसं बी पहिल्यापासून हीच झालेलं आहे. जर आपण काही चार दोन गोष्टी त्यांना सांगायला गेलो ना तर ते त्या आपल्याला काढतात येड्यात. आणि उद्या त्योच त्या बायको बरोबर मिळून आपल्याला आपण एवढी साथ दिली तरी आपल्याला आपल्याबद्दल काय काहीतरी वाईट विचार करत बसत. त्याच्यामुळं हो का आता मला आम्हाला पटलं नाही. मग आमच्या बा बहिणी बहिणीचं पण बोलणं झालं की त्याच्या सासरवाडीच्या माणसांनी त्याला मार मारायला नव्हतं पाहिजे. आणि त्याच्या सासरवाडीच्या माणसांनी जर माझा व्हिडिओ बघत असल तर त्यांना पण माझं सांगणं आहे की बाबांनो, तुम्ही ही म्हणजे जावाय तुमच्या दारात आल्यावर जे हानमार करताय ना, ही तुमचं चुकीचं आहे.
तुम्हाला जर पटत नसल्या जावायच्या काय गोष्टी तर सरळ सांगायचं, ए बाबा तू तुझ्या पद्धतीनं तुझ्या घरी निघून जा. राहिली गोष्ट तर तुमच्या लेकीची, तुम्हाला जर वाटत असेल की ही जावाय तुमच्या लेकीच्या योग्य आहे तर त्याच्याबरोबर तिला पाठवा. वाटत असेल ना की ह्यो जावाय तुमच्या लेकीच्या योग्य नाही तर तुम्ही बिनधास्त तिला ठेवून घ्या, तसं काहीच नाही. पण ज्याचं त्याचं जीवन आपापल्या पद्धतीनं जगू द्या. आज आमच्या म्हणजे आमच्या जीवनात अशी घटना घडली, आमच्या आईला जाऊन आज म्हणजे दोन तीन महिने जा दोन तीन महिने झालं भाऊ बहिणींनो, आणि आज त्याला तिकडं हानमार केली. आमच्या संपर्कात नाही तो, आम्हाला त्याचा फोन नाही काय नाही. त्याच्या बायकोने सुद्धा आहे ना, त्याच्या बायकोचं पण चुकलं. ज्यावेळेस त्याच्या घरच्या लोकांनी आहे ना त्याला मारहाण केली, हिने फोन करून आम्हाला सांगायला पाहिजे होतं की असं असं झालंय म्हणून. आज जर उद्या जर तुम्हाला सांगती त्याला जर काय कमी जास्त झालं, ह्यांनी मारलं, काय झालं कमी जास्त, तर आम्ही कुणाला विचारायचं, कुणाला बोलायचं? हा सांगा भाऊ बहिणीनं, कुणाला विचारणार आम्ही? हा आजकाल माणसाचा भरोसा नाही, घडीतच काय पण होतंय. आता तो पोट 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 करून आहे ना आणि डोकं डोकं करून आहे ना पडलाय घरी, कुणाला बोलायचं आम्ही? आज माणसाला बघत बघतच काय पण होतं या. जर ह्यांनी हाणताना मारताना तीन तीन आणि चार चार माणसं हाणायला, ह्यांना कसं लाज पण कशी काय वाटली नाही? हा हाणताना मारताना जर त्याला काय जर लागलं कुठं जिवारी ठोका जा गेला जीव फिव निघून, तर त्याला जबाबदार कोण? हा तुम्ही देणार आहेत का माणसं आणून, माणसं मारून? ही पद पडाय पटाय पाहिजे ना काही लोकांना, आणि बायकोला पण कळाय पाहिजे जिथं आपल्या नवऱ्याचा मान सन्मान होत नाही त्या ठिकाणी आपण जावं का नाही जावं ते. हा तिनं तर पारच लाज सोडून सोडल्यावानी आहे ना केलेलं आहे गोष्टी, आणि तिला तर बोलायचं राहिलंच नाही भाऊ बहिणीनं. आता तर काय ती मनाची मालकी नाही, ह्याच्या आधी पण ती नाही भिली कुणाला ना आता पण कुणाला हे नाही. तर तिला तर बोलावं काय आणि नाही काय हीच समजत नाही. आणि बोलाय गेलं की आहे ना नवऱ्याचा उलिसा सपोर्ट भेटला की लय टमाटामा मग बोलते बघा, अशी करते. आता बघा तुम्हाला कसं योग्य वाटतंय भावा बहिणींना बोलाय. आता बोलायला तर त्याच्या सासरवाडीच्या माणसाने चुकीचं तर केलेलंच आहे. बघू आता योगी जाते तिथं, मला पण जायची वेळ येते का काय तिथं. आता पुरी घरी एकटे असल्यामुळे मी तर काय जा सोडून त्यांना जाऊ शकत नाही ना, कारण की तुमचं दाजी आहे तर कामावर आणि दाजी तुमचं असतात मुक्कामाने, मग लेकरं बाळ एकटं घरी ठेवून काय मी जाऊ शकत नाही. आणि तिकडं जाणं म्हणजे काय जाऊन येणं काय लगेच होत नाही, असा विषय आहे. बघू आता काय होतंय.
गेली योगी तर कळलंच तिथं. आणि आता आपल्या मागं नाही राहिला आई बापाचा आधार. लोकांना वाटत असल आता त्या आव्याच्या सासरवाडीचं तसं फायदा म्हणजे आमच्या सासरच्या सगळ्याच लोकांनी आमचा म्हणजे फायदा घेतल्यावर झालाय. माझ्या सासरच्या लोकांनी बी फायदा घेतला, पण मी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. योगीच्या सासरच्या लोकांनी तिचा फायदा घेतला, तिनं त्या त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. आव्याच्या सासरवाडीच्या लोकांनी बी फायदा घेतला, राजाच्या सासरवाडीच्या लोकांनी बी फायदा घेतला. म्हणजे ह्यांना आहे ना असं वाटतं की ह्यांना कुणाचा आधार नाही. पण कसं असतं माणूस असं शांत माणसाला वाटतं की बाबा जिथली गोष्ट तिथं मिटवायची, वाढवायची नाही, ह्या दृष्टिकोनातून माणूस गप्प बसतं. पण जास्त जर ओव्हर झालं तर मग प्रत्येकाला काय नाही काय पाऊल उचलता येतात. हे कळाय पाहिजे त्या लोकांना. आता आपलं पण कसं आहे माहिती आहे का भावा बहिणीनं, बघू आता काय होतंय, कळलंच.